परिवर्तनवादी चळवळीच्या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करते. आजच्या या सभेत आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागतही करते. माझ्यासोबत नारा द्याल? जय भीम, जय भीम. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. धन्यवाद. आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले नुसतं युवकांचेच आयकॉन नाही तर आमच्या सर्वांचे आयकॉन आदरणीय सुजातदादा आंबेडकर, मंचावर उपस्थित असलेले सर्व मंचासीन, ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी अतिशय मेहनत घेतली अशी कार्यक्रमाची नियोजन समिती, आदरणीय राजूभाऊ इंगोले, योगेशजी नरवाडे, सिद्धांत गायकवाड, जिल्ह्याचे अध्यक्ष अनिलभाऊ कांबळे, आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा प्रभावतीताई खंदारे, सर्व व्यासपीठ, कुणाची नावं पुष्कळांची नावं राहिली आहे मला माहिती आहे, पण आपला त्यात खूप वेळ जाणार आहे. त्यामुळे सर्व सन्माननीय विचार मंच आणि इथे जमलेले सर्व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे खंदे कार्यकर्ते, पदाधिकारी, इलेक्शन येतात आणि जातात, लक्षात घ्या, निवडणूक होतच राहणार आहेत, पण आमची विचारधारा, बाबासाहेबांनी दिलेले संविधान आणि आमची चळवळ ही कायम आहे आणि ही आम्ही कायम ठेवणार आहोत. मी पुष्कळ भाषणात दलाल दलाल हा शब्द ऐकत आली, पण माझा विश्वास आहे की आपल्या पक्षात असा एकही दलाल नाहीये, दलालांना स्थानच नाहीये, कारण आमचे नेतेच या सगळ्यांपेक्षा अलग आहेत, जे फक्त आणि फक्त आमच्यासाठी लढतात आहेत. आज वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही जे जे मुद्दे लावून धरले ते ते मुद्दे या प्रशासनाला मान्य करावेच लागले. ही ताकद फक्त वंचित बहुजन आघाडीचीच आहे. आमच्या निधीचा प्रश्न असो, आमच्या सन्मानाचा प्रश्न असो, आमच्या जगण्याचा प्रश्न असतो, एकच आणि एकच एकमेव नेता फक्त लढतोय आणि ते म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. सुजात दादांच्या रूपाने आमची दुसरी फळी तयार झालेली आहे, लक्षात घ्या. आपण आता थोडस बाजूला जरी झालो तरी चालते, म्हणजे माझ्यासारखे पण पण हे जे युवक आहेत तुम्हाला यांची ही धुरा पुढे न्यायची आहे. आणि प्रत्येक गोष्ट करत असताना लक्षात घ्या, औरंगाबादचा जो मोर्चा झाला अतिशय समर्थपणे झाला, त्याची धुरा पण जास्तीत जास्त युवक आघाडीनीच सांभाळली आहे आणि युवकांनीच ती पेललेली आहे. आमची ही सगळी गर्दी जी आहे ही जर खरंच मतात रूपांतर झाली तर हिंगोली जिल्ह्यात वंचितला कुणीच रोखू शकत नाही असा मला विश्वास आहे. गावागावातून, शाखे शाखेतून आमच्या महिला भगिनी काम करत असतात, आमची मुलं काम करत असतात आणि म्हणून हा पायंडा जो आहे जिल्हा, तालुका, सर्कल आणि शाखा, जी व्यक्ती बाहेर काम करू शकत नाही ती गावात करते, जी गावाच्या बाहेर काम करू शकते ती सर्कलमध्ये जाऊन करते आणि त्याही पुढे तालुक्यावर आणि जिल्ह्यावर काम करतात. आपण सगळेजण खंदे पाईक आहे. माझी आपल्याला एवढीच एक विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीत येणाऱ्या निवडणुकीत फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीची सत्ता असला पाहिजे असा प्रण इथे करून आजची सभा आपण संपवणार आहोत. सत्ता आपली असणार आहे की नाही? एक नारा द्या माझ्यासोबत, सत्ता आमच्या हक्काची, सत्ता आमच्या हक्काची, सत्ता आमच्या हक्काची. अठ्ठावीस तारखेपासून इथे आर एस एसचं एक पायाभूत प्रशिक्षण सुरू होत आहे.
अठ्ठावीस तारखेपासून इथे आर एस एसचा एक पायाभूत प्रशिक्षण सुरू होत आहे, ज्यातनं ते त्यांचे स्वयंसेवक घडवतात, घडवत असतील, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. माझा इथल्या पोलीस प्रशासनाला प्रश्न आहे की आपली परमिशन घेतली होती का? हे प्रशिक्षण सुरू करताना आपली परमिशन घेतली होती का? आपण परमिशन दिली होती का? आणि जर दिली असेल आणि जर परमिशन आपण दिली असेल तर ती संस्था मान्यता प्राप्त आहे का? आपण काही डॉक्युमेंट्स पाहिलेत का? आपल्याकडे त्यांचं काही रजिस्ट्रेशन नंबर आला का? कारण श्रद्धेय बाळासाहेबांच्या नेतृत्वात आपण त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर मागतोय या प्रशासनाला. उघड उघडपणे काम होतात आहेत, पण रजिस्ट्रेशन नंबर काही मिळत नाहीये. एकदा प्रशासनाने सांगावं आम्हाला, प्रशासनाने, की ती मान्यता प्राप्त संस्था आहे आणि आम्हाला फक्त त्यांचं सर्टिफिकेट द्यावं. पाहिजे ना आपल्याला सर्टिफिकेट त्यांचं, त्यांचं सर्टिफिकेट दाखवावं, आमची काही नाराजी नाहीये. पण ज्यांना मान्यताच नाहीये अशांना तुम्ही बेधडक परमिशन देता आणि ज्यांना मान्यता आहे त्यांना तुम्ही अडथळ्याची शर्यत बनवता. मग या प्रशासनाला जाब विचारला पाहिजे की नाही? या शासनाला जाब विचारला पाहिजे की नाही? आणि यासाठीच आपल्याला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहायचे. आपण सगळेजण उभे आहोत, मला याच्यावर विश्वास आहे. असाच एकजुटीने एकमुठीने काम करूया. एक लाकूड कुणीही तोडू शकता, असा गठ्ठा कोणी तोडू शकत नाही आणि ह्या गठ्ठा बनवायची ताकद पण कोणात नाही. एवढंच मी आज सांगते, थांबते. इथल्या नियोजन समितीला, आयोजन समितीला खूप खूप धन्यवाद देते की आपण फार कमी वेळेत, अतिशय कमी वेळात आपण मेहनत घेतली आणि हिंगोली जिल्ह्याची निरीक्षक म्हणून आपल्याला परत एकदा खूप खूप धन्यवाद देते की असंच काम करत राहा. येणारी सत्ता निश्चित आपली आहे. धन्यवाद. जय भीम.